नमस्कार मित्रांनो, आज पुणे येथे BJPचं महाअधिवेशन भरलेलं आहे, प्रदेश महाअधिवेशन, ज्यामध्ये BJPचे सर्व नेते व BJPचे सर्व कार्यकर्ते जमलेले होते. आणि या महाअधिवेशनामध्ये बोलताना भाजपचे ज्येष्ठ नेते आणि आपल्या भारताचे गृहमंत्री असणारे अमित शहा बोलताना असं बोलून गेले की भ्रष्टाचाराचे सर्वात मोठे सरदार जर कुणी असतील तर ते कोण? शरद पवार. म्हणजे शरद पवार यांच्यावर टीका केली आणि वरून भ्रष्टाचाराचे सर्वात मोठे सरदार जर कुणी असतील तर ते कोण? शरद पवार, अशी टीका त्यांच्यावर करण्यात आली. परंतु आपल्या भारताच्या माननीय गृहमंत्र्यांना मी सांगू इच्छितो की जरी सरदार ते असले तरी सगळी सेना ही तुम्ही भाजपमध्ये घेऊन गेलेला आहात. त्याबद्दल थोडंफार बोललं असतात तर महाराष्ट्राचा नागरिक म्हणून किंवा भारतीय देशाचा नागरिक म्हणून मला पण खूप बरं वाटलं असतं. परंतु तुम्ही फक्त टीका करायची म्हणून शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करायची, परंतु जे भ्रष्टाचारी नेते आहेत त्यांना आपल्या पक्षामध्ये सामील करून त्यांना क्लीन करायचं, याबद्दल तुम्ही एक शब्द पण बोलत नाहीत. आता उदाहरणच द्यायचं म्हटलं तर त्यामध्ये खूप सारे नेते येतील. आता महाराष्ट्रामधूनच पाहायचं म्हटलं तर अशोक चव्हाण आहेत, ज्यांच्यावर आदर्श घोटाळ्याचा आरोप आहे. त्याच्यानंतर आपले लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार, त्यांच्यावर तर 70,000 कोटींचा सिंचन घोटाळ्याचा आरोप आहे, तरी पण त्यांना तुम्ही भाजपमध्ये घेतलं. त्याच्यानंतर अशोक चव्हाण, अजित पवार यांच्यानंतर नवीन जिंदल, जे हरियाणामधून काँग्रेसमधून तुमच्यात सामील झाले. त्याच्यानंतर आणखी एक नाव सुवेंद्र अधिकारी. मिंटच्या एका रिपोर्टनुसार 2014पासून 2024पर्यंत जे 25 अपोजिशन लीडर हे याच्यामध्ये सामील झालेले आहेत BJPमध्ये, त्यांना तुम्ही त्यापैकी 23 जणांना तुम्ही क्लीन चिट दिलेली आहे. याबद्दल थोडंसं बोललं असतात तर मला नक्कीच खूप चांगलं वाटलं असतं. बाकी असो, तुम्ही टीका करा, परंतु थोडंसं आपल्या पक्षामध्ये पण झाकून पहा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद.